9 वाजता माझा नाश्ता झाला की मी 10 वाजता ग्रीन टी घेते. ग्रीन टी घेऊन झाल्यानंतर वेळ येते ती दुपारच्या जेवणाची. तर दुपारचं जेवण हे मी 12:30 ते 1च्या दरम्यान घेतेच घेते. तर त्याच्यामध्ये काय असतं, तर रविवार असल्यावर ज्वारीची भाकरी, त्याचसोबत चिकन करी असते, नाही तर अंडा करी असते. म्हणजे ज्वारीची भाकरी, चिकन करी, अंडा किंवा अंडा करी, सॅलड असतं वेगवेगळ्या प्रकारचं, बीटरूट, गाजर, काकडीचे स्लाइस, कांदा, अशा प्रकारचं सॅलड मी रविवारी घेत असते, कारण नॉनव्हेजचा बेत असतो त्यामुळे. त्यानंतर त्या दिवशी मग मी दही किंवा ताक शक्यतो घेत नाही, नॉनव्हेज आपण खातो म्हणून. असं मी मस्तपैकी जेवण करते रविवारचं आणि जेवल्यानंतर थोडंसं फेऱ्या मारते, थोडी शतपावली करते आणि त्यानंतर थोडीशी विश्रांती वगैरे घेऊन झाली, कामं वगैरे आटोपली की 5 वाजता मी कलिंगड खाते किंवा संत्री असेल तर संत्री खाते. तो माझा इव्हिनिंग स्नॅक असतो रविवारच्या दिवशी. म्हणजे जी फळं त्या सीझन.